सेमी फायनल एक सुटला आणि एक मध्ये एक गाडी बाद झाली. 6 गाड्या पाहत आहेत आणि 6 गाड्यामध्ये कोण होतंय फायनल साठी पात्र. सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. कोण होतोय? पलीकडं बाब्या वादळ, अलीकडं त्रिशूळ आणि महाराज पळतोय. लढत शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली. अलीकडं मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी कुमारी अन्वी अमोल नावडकर सोनगाव, भैरवनाथ प्रसन्न जिगरी ग्रुप अमरावती या गाडीचा प्रथम
गाडी पळाली. उजवीला पळाला शौर्य शरद माने देवीगिंडी थैमान ग्रुप साखरवाडीकरांचा बावऱ्या पळाला आणि त्याच्या जोडीला डावीला पळाला यशवंत रामबा जोशी अंबरनाथ सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगावकरांचा बादल. सुंदर गाडी फायनलला पात्र गेली. अमर ड्रायव्हर ओंडकर
आषाढी एकादशी निमित्त आयोजित केलेलं दुसऱ्या पर्वातलं दुसरं भव्य आणि दिव्य मैदान, नाव त्याचं विठ्ठल केसरी. आणि या मैदानाचा सेमी फायनल 2 पदोय 2 मध्ये एकूण गाड्या पाहतायत 7 आणि 7 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय पहिला फायनलचा मानकरी? पलीकडं बादल बावऱ्या, अलीकडं हरण्या आणि काशी. या मैदानाचा सेमी फायनल 3 सुटला आणि 3 मध्ये सुंदर अशा 7 गाड्या पाहतायत आणि 7 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होत आहे दुसरा बैलगाडी मालक फायनलला पात्र? बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पणाला. सुंदर अशी गाडी पळते लढत आणि अतिशय
प्रसन्न स्वर्गीय रणजित निंबाळकर सर फलटण कुमार जयेश अभिजित भैया पवार थैमान ग्रुप साखरवाडी फलटणकरांचा वेगाचा शेवट सर्जा पळाला आणि त्याच्या जोडीला डावीला पळाला नाथसाहेब प्रसन्न मोहित सेठ धुमात सुसगाव अर्णव सेठ साळुंके आणि स्वामी साई सचिन शेठ करत वरचे ओळे यांचा bakasur. सुंदर गाडी फायनलला पात्र गेली. छोट्या ड्रायव्हर कोराळेकरांनी विजेत्या बैलगाडी मालका
आणि 4 मध्ये 7 गाड्यांच्या रणसंग्राम चालू आहे. कोण होतोय तिसरा बैलगाडी मालक फायनलचा मानकरी? सुंदर अशी लढत चालू आहे. अलीकडे तांडव चित्रिया मध्ये पोलीस लाडू, अलीकडे अर्जुन आणि तिकडं हरण्या आणि लखन. लढत चालू झाली, तर घेतली आणि निकाल दिला. सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक 4 मधून धावलेली गाडी जय श्रीराम प्रसन्न स्वर्गीय किशोर अनंता पाटील कुमार विराज प्रवीण सेठ पाटील भोवनोली मुंबई या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता बैलगाडी मालकाचा त्यावर बसलेल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली.
स्वर्गीय किशोर अनंता पाटील कुमार विराज प्रवीण सेठ पाटील बोनोली मुंबई यांच्या या ठिकाणी पोलीस पळाला आणि त्या जोडीला डावीला पळाला राजेंद्र गाडवे भोपर्डी भरत चव्हाण कुमठे यांचा लाडू पळाला. सुंदर गाडी फायनलला पात्र गेली सोमा ड्रायव्हर तरडपकरांनी. विजेत्या बैलगाडी मालकाचं सोमा ड्रायव्हरचा.
सेमी फायनल 5 सुटला आणि 5 मध्ये सुंदर अशा 7 गाड्या पळतायत आणि 7 गाड्यामध्ये कोण होतोय चौथा बैलगाडी मालक फायनल साठी पात्र, कारण एक पाठीमाग आहे. सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय लढत लढत पलीकडं बाबले आणि सर्जा अलीकडं. प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला धांगवडीकरांचा सर्जा, अडबलनाथ प्रसन्न धांगवडीकरांचा सर्जा आणि डावीला पळाला तानाजी लावंड खातगुण कडगुण पुसेगाव यांचा बबलिया. सुंदर अशी गाडी पळवली. सोन्या ड्रायव्हर रामुसवाडीकरांनी गाडी फायनलला पात्र. या ठिकाणी निकाल पेंडिंग आहे.
सुटला या मैदानाचा सेमी फायनल 6 आणि 6 मध्ये
सुंदर अशी गाडी पळाली. दत्तगुरु प्रसन्न विनायक सेठ तेंडुलकर, सरकार सागर सेठ भोईर, विशाल सेठ भोईर, शिवा ग्रुप देवीचा पाडा डोंबिवली यांचा शिवा पळाला आणि त्याच्याबरोबर गोपाळ बाबा म्हात्रे कल्याण चिंचपाडा उमरजकरांचा या ठिकाणी लक्षा पळाला. सुंदर अशी गाडी फायनलला पात्र केली. ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारुण खराणी सुटला आणि 7 मध्ये सुंदर अशी लढत चालू झाली. गाड्या पाहतायत 8 आणि 8 गाड्यांचा पाठीमागं उडतोय फक्त धुरोळा, कारण लढत चालू आहे गुलालासाठी आणि मागे उडतोय धुरोळा. सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण होतंय फायनल साठी पात्र? लढत पाहायला मिळते. अलीकडे दिवाना तेजा, पलीकडे चिख्या आणि रायफल पळतोय. लढत राव कदम शिरसाटवाडी, कुमारी आराध्या योगेश शिंदे शिंदेवाडी पुणे या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला अजित शेठ जगताप कारुंडे, अमर शेठ जगताप कारुंडे, अमर जाधव सोनगाव आणि अटील ड्रायव्हर तामकडा यांचा चिक्या पळाला आणि त्या जोडीला डावीला पळाला आरोही पंकज गाडगे शिरसवडी, विजय गाडगे फौजी शिरसवडीकरांची रायफल. सुंदर गाडी फायनलला पात्र गेली अटील ड्रायव्हर तामखडाकरांनी. विजेत्या बैलगाडी मालकाचा अटील ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन. गाडी फायनलला पात्र चिक्या.
सेमी 8 सुटला आणि 8 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
अति पळाली. भैरनाथ प्रसन्न बापूसाहेब बाडले वाघोली, अधिक पैलवान कळंबी नवा पठाण शाकीर पठाण बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव यांचा या ठिकाणी घरचा साज पळाला. उजवीला पळाला शंभू आणि डावीला पळाला चिमण्या. सुंदर गाडी फायनलला पात्र गेली. शाकीर ड्रायव्हर छत्रपती संभाजीनगरकरांनी विजेत्या बैलगाडी मालकाचं शाकीर ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन. गाडी फायनलला पात्र शंभू आणि चिमण्याची गाडी. भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातला फायनलचा फेरा सुटला आणि 8 गाड्यांच्या मध्ये लढत चालू झाली. सुंदर गाड्या धावतायत, सुंदर गाड्यांच्या मध्ये सुंदर लढत चालू आहे. कुणाच्या नशिबी पहिल्या क्रमांकाचा मान आहे? कोण सेमीला पात्र? अतिशय सुंदर आणि कोण झाला पहिल्या क्रमांकाचा मानकरी? डोळ्याच कुणाच्या नशिबी प्रथम क्रमांकाचा विठ्ठल केसरी किताबाचा मान. हा एकदाच रिप्ले घ्या, स्क्रीनवर एकदाच रिप्ले घ्या. आहा, कसा पळतोय पहिलवान. आहा. सुंदर आणि शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं. 500+ बैलगाडी मालकांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला. 58 गट पळाले, 8 सेमी आणि आता फायनलचा फेरा. सुंदर असा आजच्या मैदानामध्ये झेंडा पंच म्हणून काम पाहिलं.